इंदिरानगर जॉर्निंग टॅकसमोरील साईनाथ नगर चौकालगत असलेल्या एका फर्निचरच्या दुकानाला मंगळवारी दुपारी तीन वाजून तीन वाजेच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली. अवघ्या दहा मिनिटात आगीने रुद्ररूप धारण केल्याने सर्वत्र आगीचे लोट पसरले होते. अग्निशामक दलाच्या दहा बंबांनी चार तासाच्या प्रयत्नानंतर आग विझवण्यात विझवण्यात प्रयत्न आले. सख्ख्या भावाशी झालेल्या वादातूनच त्यानेच आपल्या डोळ्यासमोर दुकानातील सोफ्याला आग लावल्याचे व दुकान मालकाने सांगितले. दरम्यान या आगीत तिघे जखमी झाले असून त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दोन भावाच्या व्यक्तिगत भांडणातून एकाने फर्निचरच्या दुकानाला लावलेल्या या आगीत हे दुकान तर खाक झालेच, पण त्याची झळ लगतच्या गॅरेजसह इतर दुकानाही दुकानाही बसल्याने मोठे नुकसान झाले आहे. मंगळवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास फर्निचरचे संचालक फारुख आणि रौफ मंसुरी या दोन भावांचा वाद झाला. बाजूलाच असलेल्या गॅरेजमधील कामगारांनी वाद सोडवण्याचा प्रयत्नही केला. त्यावेळी रौफ याने त्याच्या मुलासह दुकानात थिनर पसरवत काही समजण्यापूर्वी काडीपेटी काढून समोरच्या सोफ्यावर फेकल्याने थिनर व फोमने क्षणार्धात पेट घेतला. फर्निचरच्या दुकानातील सर्व वस्तू, टेबल, सोफे, बेड, वॉर्डरोब जळून खाक झाले. आगीचे लोट गॅ सग जवळ असलेल्या गॅरेजमध्येही गेले आणि त्या ठिकाणी असलेल्या अनेक वाहनांना ही आगीची झळ बसली. अनेक वाहने यामध्ये जळून खाक झाले. या घटनेमुळे गॅरेज मालकाचा संताप झालेला आहे. दुकानात सर्व लाकडी साहित्य असल्याने तात्काळ पेट घेतला. बाजूच्या दोन्ही गॅरेजमध्येही आगीचे लोट पसरले. त्यात तीन चारचाकी, दोन दुचाकी आगीच्या भक्ष्यस्थानी सापडल्या. या घटनेत रफूक मंसुरी, नवीद मंसुरी, अल्फाज मंसुरी हे भाजले असून त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नाशिक शहरातून अग्निशामक दलाच्या दहा बंबाद्वारे पंचेचाळीस अग्निशामक दलाच्या जवानांनी चार तासात ही आग आटोक्यात आणली. दरम्यान बाजूचे गॅरेज मालक वसीम अख्तर यांनी सांगितले की, दोन भावाच्या वादात आमच्या गॅरेजमधील दुरुस्तीसाठी आलेल्या वाहनाचे नुकसान झाले आहे. गॅरेज पूर्णपणे जळून खाक झाले आहे. याबाबत पोलिसांनी गुन्हा दाखल करून आम्हाला नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी गॅरेज मालक यांनी केलेली आहे. काल संध्याकाळपर्यंत पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद नव्हता. Nashik JANMATसाठी मोहीन मिस मंसुरीसह चंद्रकांत धात्रक, इंदिरानगर परिसरातून. आगीचे सविस्तर फुटेज बघा Nashik JANMATवर.
बघा, अग्निशामक दलाच्या दोन गाड्या या ठिकाणी पोहोचलेल्या आहे आणि या ठिकाणी बचाव कार्य जे आहे ते सुरू झालेलं आहे. आपण बघू शकता, त्या गाडीला अशा प्रकारे आग लागलेली होती. हे जवान या ठिकाणी शर्तीचे प्रयत्न करतायत. अग्निशामक दलाचे जवान शर्तीचे प्रयत्न करताना आपल्याला या ठिकाणी बघू शकतात. NASHIK JANMAT न्यूजच्या पहिल्या सत्रात आपलं स्वागत आहे. इंदिरानगर परिसरात असलेल्या फर्निचर दुकानाला या ठिकाणी आग लागलेली आहे. NASHIK JANMAT न्यूज मध्ये आपण बघू शकता, या ठिकाणी बचाव कार्य पूर्ण तातडीने सुरुवात केलेली आहे. अग्निशामक दलाचे जवान शर्तीचे प्रयत्न या ठिकाणी करताना आपल्याला दिसून येत आहे. दोन अग्निशामक दलाच्या गाड्या या ठिकाणी घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. आपण बघू शकता, या ठिकाणी नागरिकांनी देखील प्रचंड प्रमाणात या ठिकाणी गर्दी केलेली आहे आणि कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी अडथळा निर्माण होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाने दखल घेतली पाहिजे, परंतु पोलीस प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल घेताना या ठिकाणी दिसत नाहीये. पोलीस प्रशासनाला पाचारण करून देखील सुद्धा अग्निशामक दलाचे जवान या ठिकाणी दाखल झाले असून पोलीस प्रशासन अजून या ठिकाणी आलेलं नाहीये. नागरिक या ठिकाणी अडथळा निर्माण करताना आपल्याला दिसून येतील. अग्निशामक दलाचे जवान शर्तीचे प्रयत्न या ठिकाणी करत आहे आग विझवण्याकरिता. या ठिकाणी बऱ्याचशा गाड्या गॅरेजमध्ये उभ्या होत्या, त्या गाड्यांना आग लागून गाड्या खाक झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात ही आग होती. आग आटोक्यात सत्तर चाळीस टक्के आग या ठिकाणी आटोक्यात आणण्यात कर्मचाऱ्यांना यश आलेलं आहे. बघू शकता.